ती आता हिंदीत खूप छान काम करते आणि हिंदीतलं वातावरण थोडं बेभरोशी आहे, थोडं अनिश्चित आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ती तिथे इतकं छान पद्धतीने वावरते तेव्हा सुप्रियाताईंना विचारायचं होतं की आई म्हणून तिची क- काळजी वाटते का, किंवा एक आईचं आणि मुलीचं नातं असताना काही सल्ले असतात, काही धाक असतो, काही चार समजू समजुतीच्या गोष्टी असतात, तसं आई मुलीचं कन्व्हर्सेशन कधी होतं आता ती या प्रवाहात आली आहे तर?
हं. हो, हो, होतं आणि अ, अगदी काळजी वाटते आणि समजुतीचं पण होतं, पण ती माझी समजूत काढत असते, मी नाही. असं असतं. उलटं होतं ते. समजुतीमध्ये अ, नेहमी खरं अपेक्षित असं असतं की आई सांगेल मुलीला. पण माझी मुलगीच अ, खूप मॅच्युअर आहे आणि त्याच्यामुळे अ, तीच मला बऱ्याच बऱ्याच वेळेला how to look at it, कारण मला ते ॲज अ मदर किंवा असं ते अँक्झायटी कधी-कधी अशी वाटते की because माझ्यासाठी एक अ, ती मी ॲक्टर पण आहे ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे की तिचं कॅलिबर काय आहे. आणि अ, त्या कॅलिबरच्या हिशोबाने जेव्हा मला असं अ, काही काही कधी कधी जे जे तिच्या तोंडापर्यंत आलेला घास असतो, जेव्हा तो तिच्या तोंडात घास जात नाही आणि अ, जेव्हा मला दिसतं की काय अ, म्हणजे कसं झालेलं आहे, तर तेव्हा मला असं वाटतं की अरे you have you you should have you were the deserving candidate. मग तेव्हा मला तीच समजावून सांगते, which is a very good thing. आणि कुठेतरी मग मला अश्युरन्स मिळतो की हो, कारण ह्या इंडस्ट्रीमध्ये ते खूप जरुरी आहे. अ, तुमचा जो अ, निग्रह असतो मनाचा, पेशन्स, ह्या सगळ्या क्वालिटीज जरुरी आहेत ज्या तिच्यात आहेत. सो मग मला अश्युरन्स मिळतो. <chuckles>
पण तिचं शेअरिंग कसं आहे आई वडिलांशी? ती तुम- जे बाहेर काही घडतं ते तुमच्याशी
हो. हो, हो, हो.
हो,
ती
शेअर करते?
अर्थातच.
सगळं शेअर करते. म्हणजे काही काही टेक्निकल गोष्टी असतात तर ती ह्यांच्याशी सगळ्या शेअर करते आणि त्यावेळेला मी मा-, माझं काही माझ्याकडनं उत्तर आलं तर ते हे दोघंही अवाक होऊन माझ्याकडे बघतात की तू बाई प्लीज मला काय असं सांगतात. पण का, बाकी पर्सनल लाईफ किंवा बाकी काही गोष्टी, अशा काही गोष्टी असतील तर डेफिनेटली ती माझ्याशी शेअर करते.
एखादा सिनेमा किंवा एखादी वेबसिरीज आली तर ती तुमच्याकडून काही सल्ले घेते का, की ही स्क्रिप्ट बघा, मी हे ह्याच्यातून काही घेऊ शकते का?
नाही, नाही, नाही.
असं काही करते का?
नाही, नाही,
नाही, नाही, नाही.
आजपर्यंत कधी केलंय का तिने?
कधी नाही.
कधीच नाही.
नेव्हर.
हा, नाही, म्हणजे असं ती, अ, हे के एखादी हे घेऊ का नाही, असे जे की डिसिशन्स असतात की, अ, ज्या वेळेला तिने फॅन केलं, शाहरुख खान बरोबर होतं, सो त्यावेळेला ती थिंकिंग आउट लाऊड जे म्हणतात, एक ब-, बोर्ड असतो ना जे ज्याच्यावरती बाउन्सिंग करायला लागतं, तसे आम्ही तिचे बोर्ड आहोत. ते ती बोलते, ते ती स्वतः ऐकते ते बोललेलं ती, आणि त्याच्यातनं तिला तिची उत्तरं मिळत जातात. सो अशा प्रकारचं हम्म.
म्हणजे शेअरिंगमधूनच तिला उत्तरं मिळतात.